यणसंधीच्या तिसऱ्या कंडिशनमध्ये काय आहे की री या स्वरापुढे एखादा विजातीय स्वर आला तर त्याचं काय होणार आहे? र होणार आहे. ओके, आता आपण याबद्दल माहिती घेतोय की री स्वरापुढे एखादा विजातीय स्वर आला तर त्याचं काय होणार आहे? र होणार आहे. फॉर एक्झाम्पल, तर पहिलं उदाहरण पाहूया. पहिल्या उदाहरणामध्ये काय, पित्र प्लस अर्थ. तर यामध्ये ज्यावेळेस अशा रफार देण्यात येतो त्यावेळेस समजायचं की तिथे ऋषीचं री असणार आहे. मग यामध्ये त प्लस र ही कन्सेप्ट आहे. याविषयी डिटेल माहिती असलेला एक व्हिडिओ आहे जे री विषयी माहिती देतो, तो व्हिडिओ तुम्ही नक्की प्लेलिस्टमध्ये जाऊन पहा. आणि तो बेस आहे जे की या कन्सेप्टवर आधारित आहे. तो बेस समजला की या ॲडव्हान्स गोष्टी तुम्हाला आपोआपच सहज लक्षात येतील. ओके, मग या पित्र प्लस अर्थमध्ये शेवटचा वर्ण काय, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे? री, कारण त्याची मात्रा. आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे? अ. ओके, मग आपल्याला माहीत आहे की री या स्वरापुढे कोणताही एखादा विजातीय स्वर आला तर त्याचं काय होणार आहे? र होणार आहे. ओके, मग या रच्या ठिकाणी आपण हलंत र घेतलं आणि अ जशास तसं. मग या दोघांचं काय झालं? र. मग इथे आपण काय केलं होतं? स्वर बाहेर काढला होता, हलंत त राहिलं होतं. मग हे त याला जोडलं, त प्लस र, तर हा फॉर्म काय झाला? तर हा फॉर्म असा झाला. म्हणजेच या त्रमध्ये त प्लस र ही रचना, हे ध्वनी पाहायला मिळतात. ओके, ही कन्सेप्ट समजण्यासाठी तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. मग पित्र प्लस अर्थ या विग्रहाची संधी काय झाली? पित्रर्थ. ओके, समजलं का की ह्या पित्रर्थ नेमका कसा झाला ते? तर या पित्रर्थमध्ये या त्रमध्ये किती ध्वनी आहेत? त आणि रचा. ओके, मग ह्या र मध्ये हा र कसा आला? या रीच्या ठिकाणी र आला, कारण आपला यणस्वर संधीचा नियम सांगतो की रीच्या ठिकाणी विजातीय स्वर आला, म्हणजेच रीच्या ठिकाणी हा विजातीय स्वर आला तर त्याचा काय होणार आहे? र होणार आहे. ओके, नेक्स्ट उदाहरण पहा. उदाहरण आहे मात्र प्लस र आनंद. ओके, मग पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे? री, कारण हे जे त्याचा उकार आहे तो. ओके, मग दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे? आ. दोघांचं काय झालं? रा. आता सरळ सरळ मी रा पण लिहू शकते, पण तुम्हाला समजण्यासाठी इथं मी स्टेप बाय स्टेप करते की रीच्या ठिकाणी काय झालं? हलंत र आणि आ. मग या दोघांचं मिळून काय झालं? रा. मग इथून जे आपण स्वर बाहेर काढला तर इथे हलंत त राहिलं, हे त इथं घेतलं. मग या त प्लस राचं काय झालं? त्रा. ओके, जसं इथं त प्लस रचं त्र झालं तसं इथे त प्लस राचं काय झालं? त्रा.
ओके, मग मात्र प्लस आनंद या विग्रहाची संधी काय झाली? मात्रानंद. ओके, कळालं का? ह्या त्रामध्ये किती ध्वनी आहेत? त प्लस रा. हा र का आला? कारण इथे री आहे. मग रीच्या पुढे विजातीय स्वर आला म्हणून ह्या रीचं इथे काय झालं? र झालं. मग हा रचं रा का झाला? तर इथे आ हा स्वर आहे म्हणून इथे रा झाला. ओके, त का जोडण्यात आलं? कारण आपण इथून स्वर बाहेर काढला तर इथे हलंत त आहे. ओके, मग हा हलंत त आपण या राला जोडला तर या दोघांपासून काय झालं? त प्लस राचं काय झालं? त्रा झाला. ओके, म्हणजेच त्रा या वर्णामध्ये त आणि रा हे ध्वनी आपल्याला पाहायला मिळतात, किंवा असा पण ध्वनी पाहायला मिळतो, त प्लस र प्लस आ हा पण ध्वनी पाहायला मिळतो. ओके, I hope concept समजली. नेक्स्ट पाहू. उदाहरण आहे मात्र प्लस इच्छा. मग आपल्याला माहिती आहे पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे? री, कारण मात्रा. इथून आपण स्वर बाहेर काढला, व्यंजन काय आहे? त. आता दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे? ई. ओके, मग आपल्याला माहित आहे री पुढे विजातीय स्वर आला तर त्याचं काय होणार आहे? र होणार आहे. मग इथे हलंत र घेतलं, रीच्या ठिकाणी हलंत र घेतलं, ई जशास तसं घेतलं. मग या हलंत र आणि ई पासून काय झालं? री. मग रीची ही मात्रा का घेतली? तर कारण छोटी वेलांटी आहे. ओके, मग आपण हे त या ठिकाणी जोडू, हे जे हलंत त आहे या रीला जोडू. मग त प्लस रीचं काय झालं? त्रि. ओके, मग मात्र प्लस इच्छा, मात्र प्लस इच्छा या विग्रहाची संधी काय झाली की मातृच्छा. ओके, मातृच्छा. कळालं की मातृच्छा या संधीचा विग्रह काय आहे? मात्र प्लस इच्छा. हे उदाहरण खूप महत्त्वाचे आहेत. हे सारे उदाहरण प्रत्येक कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये विचारून झालेले आहेत आणि मी तेच उदाहरण घेतलेले आहेत. ओके, पित्र प्लस औदार्य, आपल्याला सूत्र माहीत आहे, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे? री, कारण मात्रा. आता आपण इथून काय केलं? स्वर बाहेर काढला तर व्यंजन काय? हलंत त. मग दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय आहे? औ. आपल्याला नियम माहीत आहे यणस्वर संधीचा, कारण आपण यणस्वर संधी पाहतोय की री स्वरापुढे कोणताही विजातीय स्वर आला म्हणजे त्यांचं उच्चारस्थान सारखं नसलेला आला तर त्या ठिकाणी या रीचं काय होणार आहे? र होणार आहे. ओके, र. मग र प्लस औचं काय झालं? रौ.
मग आपला इथं हलंत त आहे तो या ठिकाणी आपण जोडणार. हलंत त, त प्लस रौचं काय झालं? त्रौ. पित्र प्लस औदार्य या विग्रहाची संधी काय झाली? तर पित्रोदार्य. ओके, कळालं का? म्हणजेच या त्रौमध्ये किती ध्वनी आहेत? त प्लस र, म्हणजेच त प्लस र प्लस औ. ओके, मग या हा र का घेतला आपण? कारण इथे री आहे. का री आहे? कारण आपण यणस्वर संधीचं री ची री बद्दलचा नियम पाहतोय. मग या री पुढे एखादा विजातीय स्वर आला, री पुढे एखादा विजातीय स्वर आला तर त्याचा र होणार, म्हणून या रीच्या ठिकाणी र आलं. मग हा काय आहे? विजातीय स्वर आहे. मग या विजातीय स्वरामुळे इथे या रीचं र झालं. मग आपण इथून स्वर बाहेर काढला तर इथे हलंत व्यंजन राहिलं त. मग हा त व्यंजन आपण या र मध्ये जोडला, जो की काय झाला होता? रौ झाला होता. तर त प्लस रौचं काय झालं? त्रौ झालं. मग असं पित्र प्लस औदार्य या विग्रहाची संधी काय झाली? पित्रोदार्य. ओके, आहे तुम्हाला हे उदाहरणं समजले असतील. यामध्ये काही डाऊट असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हो, या गोष्टी काही समजण्यासाठी थोडे अवघड जात असतील तर प्लीज रिवाइंड करून बघा, कारण पुन्हा पुन्हा पाहिल्यानं मे बी ती कन्सेप्ट तुमची एकदम क्लिअर होऊन जाईल. ओके, आणि तरीही डाऊट असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा, तो डाऊट नक्की क्लिअर करण्याचा प्रयत्न केला जाईल. ओके, यणस्वर संधीच्या शेवटच्या कंडिशनमध्ये काय आहे की लू या स्वरापुढे एखादा विजातीय स्वर आला तर त्याचं काय होणार आहे? ल होणार आहे. फास्टमध्ये त्याचं उदाहरण पाहू, कारण याची उदाहरणं जास्त नाही आहे. फॉर एक्झाम्पल बघा, लू प्लस आकृती, आपल्याला सूत्र माहीत आहे, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय आहे? लू जशास तसा, कारण हा स्वर आहे. ओके, लू हा जशास तसा घेतला आणि त्याच्या समोरचा स्वर म्हणजेच दुसऱ्या शब्दातील जो पहिला वर्ण आहे तो काय आहे? आ आहे. म्हणजे लू याचा उच्चार आणि आ याचा उच्चार भिन्न आहे, वेगवेगळा आहे, म्हणून हे विजातीय स्वरूपाचा गट झाला. ओके, मग या ठिकाणी आपल्याला नियम माहिती आहे की लूमध्ये लूच्या समोर विजातीय स्वर आला तर त्याचं काय होणार? ल होणार. मग या ठिकाणी आपण ल घेतलं, या लूच्या ठिकाणी ल घेतलं प्लस आ जशास तसा. मग या ल हलंत व्यंजन आणि आचं काय झालं? अक्षर झालं, तर त्याचं काय झालं? ला. ओके, मग या ठिकाणी ला झाल्यानंतर मग ह्याची संधी कशी होणार? तर पहा, ला कृती. ओके, लाकृती. तर या लू प्लस आकृतीची संधी काय झाली? लाकृती. कळालं का? लू प्लस आकृती या विग्रहाची म्हणजेच काय, या लामध्ये काय आहे? ल प्लस आ हा ध्वनी आहे. मग या हा ल आपण का घेतला? कारण इथे लू आहे. लू च्या पुढे आ हा स्वर काय आहे? एक विजातीय स्वर आहे. मग या विजातीय स्वरामुळे या लूचं काय झालं? ल झालं. ओके, या ल लच्या पुढे आ हा स्वर आहे, म्हणजेच व्यंजनाच्या पुढे स्वर आहे, तर त्याचं अक्षर काय झालं? ला झालं. ओके, म्हणून लू प्लस आकृतीची संधी काय झाली? लाकृती. ओके, I hope तुम्हाला ह्या कन्सेप्ट साऱ्या समजल्या असतील. यामध्ये काही डाऊट असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हो, आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Spotlight Marathi. धन्यवाद.